जय भीम. मी ईशानी BHAUSAHEB WAVIKAR. मी घेऊन आली आहे माझ्या हृदयातील भीम जन्म उत्सव. दीनदलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, पण या जगाचे कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवीत होते त्यांना, पण ह्या जगाला घडून गेले. अरे, यांना कसं कळत नाही? वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या भारताचे संविधान लिहून गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. त्यांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळेच. तोच वाचनाचा छंद संविधानात निर्मितीचा आसमंत ठरला. मुळात त्यांना अभ्यासाची आवड असल्यामुळे त्यांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science असे अनेक डिग्र्या संपादन केल्या. वर्षानुवर्ष लोकांना अन्याय सहन करावा लागला. त्यांना खायला अन्न, प्यायला पाणी व चालायला रस्ता मिळणं हे फार कठीण झालं होते. त्यावेळी त्यांचे अश्रू पुसणे व त्यांचे अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. संविधान लिहिण्याचे कार्य मुलाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. संविधानात स्त्रियांसाठी जे कायदे आणि अधिकार दिले आहे, त्यामुळे स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर त्यांच्या एक पाऊल पुढे आहे. कोणाला तर माहितीच नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहे आणि त्यांनी काय केले. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या घरात व हृदयात आहे, त्याप्रमाणे ह्या महामानवाला आपल्या घरात व छोट्याशा हृदयात जागा द्यावी. आणि शेवटी मी जाता जाता एवढंच बोलेल की दौलत मिली जिसको वो धनवान बन गया, ताकत मिली जिसको वो पहलवान बन गया. मैं खुशनसीब हूँ कि मुझे इस जहाँ में मुझे भीम जी मिल गए और मैं इंसान बन गया. जय भीम, जय भारत.